उद्यापासून मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारला सुरुवात होत आहे आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार पडतो. तर पहिल्या गुरुवारी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा मांडणी करून आपला व्रत करायचं असतं. तर ह्या दिवशी तुम्हाला जेवढ्या जास्त सेवा करता येतील तेवढ्या करा, कारण माता लक्ष्मीची सेवा जेव्हा आपण गुरुवारी करतो त्यावेळेला त्याचं त्वरित फळ आपल्याला मिळतं. ह्यासाठी ह्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत किंवा भगवान विष्णूंच्या आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, कारण आपण भगवान विष्णूंची सुद्धा ह्या महिन्यामध्ये आणि गुरुवारी आपल्याला सेवाही करायची असते. तर भगवान विष्णूंची कोणती सेवा करायची, माता लक्ष्मीची सेवा कोणती करायची, उपासना कोणत्या करायच्या आणि अतिशय प्रभावशाली अशा सेवा आहेत त्या सेवा तुम्हाला प्रत्येक गुरुवारी करायच्या आहेत. तुम्ही ह्या सेवा पहिल्या गुरुवारपासून चारही गुरुवारी आपल्या घरामध्ये आपल्याला सेवा करायच्या आहेत. तसेच माता लक्ष्मीला सर्वात जास्त कोणता नैवेद्य अर्पण करायचा, तिला कोणता नैवेद्य आवडतो की जो नैवेद्य आपण दर गुरुवारी आपण जे पण संध्याकाळी नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्यामध्ये नक्कीच तुम्ही त्या नैवेद्याचा सुद्धा समावेश करा. तर असे कोणते पदार्थ आहेत या सर्व विषयी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार पडतो आणि प्रत्येक सुवासिनी महिला, कुमारिका मुल मुली ज्या पण व्यक्तीची इच्छा असते ती व्यक्ती प्रत्येक व्यक्ती ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे व्रत करते. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे व्रत ज्या आपण घरामध्ये होते त्या घरामध्ये धनधान्याची सुखसमृद्धी होते, तसेच धनधान्याची कधी कमतरता होत नाही त्या घरामध्ये संपत्ती. गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं. लवकर उठल्यानंतर आपला आता गुरुवार म्हटल्यानंतर पहिला मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार हा उद्या पडत आहे. त्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुमच्याकडे जर गोमूत्र असेल तर गोमूत्र थोडंसं टाकायचं किंवा तुम्ही चिमूटभर हळद टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. कारण ह्यामुळं काय होतं तर आपल्या ह्यामुळं मनाची शुद्धता होत जाते आणि सकारात्मक विचार हे आपल्या मनामध्ये प्रवेश करतात. त्यासाठी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येक महिला, जी पण महिला उपवास करणार आहे त्या प्रत्येक महिलेनं किंवा जी पण व्यक्ती महालक्ष्मीचं व्रत करते गुरुवारची, त्या प्रत्येक व्यक्तीनं आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. त्यानंतर त्या दिवशी आपल्याला जेवढे जास्त शक्य होईल तेवढं आपलं प्रवेशद्वार सुशोभित करण्याचा प्रयत्न करायचा. आपला प्रवेशद्वार हुंबरटा जो असतो त्या हुंबरट्याला हळदीचं गोमूत्र थोडंसं घ्यायचं, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि ह्याचं लेपन आपल्या हुंबरट्याला करून घ्यायचं आहे. हुंबरट्याला हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्या दारामध्ये सुद्धा आपल्याला रांगोळी छोटी का होईना पण गुरुवारी आपल्याला रांगोळी ही काढायचीच आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये आता आपल्याला गुरुवार म्हटल्यानंतर आपल्याला त्या दिवशी केस वगैरे काही धुवायचे नाहीत आणि आपल्या घरातली फरशीसुद्धा पुसायची नसते आणि ही कामं आपल्याला गुरुवारी घरामध्ये करायची नाहीत आणि घरामध्ये कोणती कामं करायची कोणती कामं करायची नाहीत याविषयीसुद्धा माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो पण तुम्ही नक्कीच बघून घ्या. कारण आपल्याकडनं वर्षानुवर्ष ह्या चुका होत गेलेल्या आहेत. आपण जेव्हा ही कामं आपल्या घरामध्ये करणार आहे त्यावेळेला भगवान विष्णू हे आपल्यावर नाराज होतात आणि ते आपल्या घरातून निघून जातात. आणि त्यावेळेला भगवान विष्णू जेव्हा नाराज होतात त्यावेळेला माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावर नाराज होते आणि तीसुद्धा माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरातून निघून जाण्याची शक्यता असते. आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपादृष्टी नसते त्या घरामध्ये दरिद्रता, गरिबी येते, आणि धनधान्यसुद्धा कमतरता निर्माण होते. यासाठी प्रत्येक महिलांनी ह्या दिवशी ज्या गोष्टी करायच्या नाहीत त्या गोष्टी आपल्याला करायच्याच नाहीत. आपल्याला केससुद्धा धुवायचे नाहीत आणि त्या दिवशी आपल्या घराची पूर्ण घराची फरशीसुद्धा पुसून घ्यायची नाही. जिथं तुम्ही पूजा मांडणी करणार आहे, तुमचं देवघर आहे किंवा तुम्ही अशा ठिकाणी जिथं पवित्र जागा आहे आणि तिथं तुम्ही तुमच्या घरामध्ये दरवर्षीप्रमाणे पूजा मांडणी करता, त्या ठिकाणी आपल्याला थोडीशी पाण्यामध्ये हळद टाकायची आणि ती जागा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता त्या दिवशी गुरुवार म्हटल्यानंतर आपल्या स्वामींचं सुद्धा गुरुवार आहे आणि भगवान गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार हा माता लक्ष्मीचं व्रत करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आणि माता लक्ष्मीची उपासना सेवा करण्यासाठी तितकाच महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. तर ह्या दिवशी तुम्हाला सांगते की गुरुवार स्वामींचा म्हटल्यानंतर आपल्या स्वामी महाराजांची मूर्तीवर अभिषेक आपल्याला ह्या अभिषेक घालायचा, आपल्या सर्व देवारीतील देवांची पूजा करून घ्यायची.
गुरुवारी.
तुमच्या घरामध्ये मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटोसुद्धा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा, फोटोची पूजा करून घ्यायची, सर्व पूजा वगैरे करून घ्यायचा, सर्व देवांना अभिषेक घालायचा. घरामध्ये जो नैवेद्य गोड असेल, दूध, खीर किंवा एखादा फळ असेल तो तुम्ही सकाळी नैवेद्य दाखवून घ्या. तुमच्या घरात परंपरेनुसार तुम्ही पूजा मांडणी जर सकाळी करत असाल तर तुम्ही बाराच्या आत सकाळी उठल्यावर देवपूजा वगैरे झाल्यानंतर तिथं बसूनच तुम्ही पूजा मांडणी वगैरे करून घ्या. किंवा तुमच्या घरामध्ये जर संध्याकाळच्या सायंकाळच्या वेळेला जर पूजा मांडणी करत असाल तर सायंकाळच्या वेळेला तुम्ही पूजा मांडणी करून घ्या. आता दिवसभर आपल्याला गुरुवार म्हटल्यानंतर आपण दिवसभर उपवास करतो. आता हा उपवास ना गोड पदार्थ खाऊनच करायचा असतो, फळ आहार घेऊनच, म्हणजे तुम्ही ताक घेऊ शकता, दूध घेऊ शकता, एखादा फळ घेऊ शकता. हे खाऊन जेवढं तुम्हाला जास्त शक्य होईल तेवढा हा पदार्थ गोड पदार्थ खाऊन करायचा असतो. या उपवासासाठी तिखट, तेलकट, आंबट ह्या वस्तू चुकूनही खाऊ नका, कारण हा जो गुरुवार आहे तो आपण माता लक्ष्मीचा गुरुवार करत असतो. आणि ज्याप्रमाणे बघा वैभवलक्ष्मीचा उपवास असतो त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची तेव्हासुद्धा आपण वैभवलक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीची पूजा वगैरे करत असतो, पूजा मांडणी करून. त्याच पद्धतीनं माता लक्ष्मीची सेवा ही गुरुवारी आपल्याकडनं होत असते आणि त्यासाठी आपल्याला ह्या दिवशी फळाहार घ्यायचा, म्हणजे गोड पदार्थ खाऊनच हा उपवास करायचा आहे. ज्यांना खरंच शक्य होत नाही त्यांनी नुसता उप त्यांनी उपवास जरी नाही केला, नुसती पूजा मांडणी केली तरी चालेल. काही प्रॉब्लेममुळं काही महिलांना उपवास मांडणी करण्यासाठी जास्तसुद्धा वस्तू लागत नाही किंवा खर्चसुद्धा जास्त नाही. जेवढा आपल्याकडे वस्तू असतील त्या वस्तूमध्ये आपण घरात घरगुती ज्या वस्तू असतील त्या सर्व वस्तूमध्ये आपण पूजा मांडणी करू शकतो. जरी तुमच्याकडं पाच वेगवेगळ्या प्रकारची जरी फळं नसली तरी तुम्ही पाच फळं जरी म्हणजे नुसती पाच केळं जरी ठेवली तरीसुद्धा चालू शकतं. वेगवेगळी म्हणजे काय, चिक्कू, सफरचंद, मोसंबी ही जी वेगवेगळी फळं असतात ती फळं जरी तुमच्याकडे नसली, जरी तुमच्याकडे केळी ही पाच असतील तरी तुम्ही ठेवलीत तरीसुद्धा चालू शकते. त्यानंतर आपल्याला संध्याकाळच्या वेळेला तिन्हीसांच्या वेळेला आपल्या घरामध्ये शांत वातावरण ठेवायचं आहे, कारण सात वाजता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार असतं. तिन्हीसांच्या वेळेला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. यासाठी आपल्याला कहाणी, पोथी वाचन हे संध्याकाळी सातच्या दरम्यान तिन्हीसांच्या वेळेलाच करायचं आहे.
आता कहाणी पठण करायची म्हणजे प्रथम आपल्याला काय करायचं तर आपल्याला पहिल्या गुरुवारी संकल्प करून हे व्रत करायचं आहे. बघा, संकल्प कसा करायचा किंवा संकल्प का करायचा याविषयी सविस्तर माहिती देणारा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तो पण तुम्ही नक्कीच अर्पण करायचा आहे, हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे.
कोण बघून घ्या.
तर तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे त्यानं काय होईल तर आपण आपल्याला पण जेव्हा आपल्या आवडत्या वस्तू आपल्याला मिळतात त्यावेळेला आपल्याला पण चांगलं वाटतं. यासाठी आपण जेवढा आवडीच्या वस्तू माता लक्ष्मीला अर्पण करता येईल या दिवशी तेवढ्या वस्तू नक्कीच अर्पण करा. आणि तुम्ही जेव्हा वस्तू अर्पण करताना त्यावेळेला माता लक्ष्मी तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देते आणि ती सुद्धा आपल्यावर प्रसन्न होत जाते. तर आता तुम्ही संध्याकाळी जेव्हा कहाणी पठण करणार, कहाणी पठण केल्यानंतर आपल्याला त्याच जागेवर लक्ष्मी अष्टकम आपल्याला पठण करायचं आहे. तुम्ही ते एक वेळा करा किंवा सोळा वेळा करा. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला गणपतीची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची आरती करून घ्यायची. हे आरती वगैरे सर्व झाल्यानंतर नमस्कार करायचा आणि जे आम्ही तुम्हाला तर आपल्याला ना श्रीसूक्त पठण करायचं, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्रीसूक्त आहे ते आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे.
सेवा
त्यानंतर आता विष्णूंची सुद्धा आपल्याला ह्या दिवशी सेवा करायची आहे, तर विष्णू सहस्रनामाचं एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राची एक माळ घरामध्ये करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुम्हाला जर शक्य होत असलं तर व्यंकट स्तोत्र सुद्धा घरामध्ये पठण करा. या सेवा करण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त पंधरा ते वीसच मिनिटं लागतील, पंधरा वीस मिनिटं सुद्धा कमी कमीच वेळ लागेल तुम्हाला, पण सेवा नक्कीच करा. ह्या दिवशी गाईला सुद्धा नैवेद्य अर्पण करायचा आहे.
आपल्याला ह्या दिवशी
तर छोटीशी चपाती घ्या, त्या चपातीवर तुम्ही जो नैवेद्य बनवलाय तो नैवेद्य साईडला काढून ठेवा. जवळपास जर गोरक्षण असेल, जवळपास एखादी गाय असेल तर त्या गाईला नक्कीच हा नैवेद्य अर्पण करा, कारण गाईच्या पोटात सुद्धा तेहतीस कोटी देव असतात. ह्यासाठी गाईला नैवेद्य आपल्याकडनं नक्कीच ह्या दिवशी गेला पाहिजे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच तिला नैवेद्य खाऊ घाला किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला असं वाटतं की गोरक्षण आहे त्या ठिकाणी जरी जाऊन तुम्ही हा नैवेद्य दिला तरी सुद्धा चालू शकतो. तर आता घरामध्ये आपल्या माता लक्ष्मीला नैवेद्य आपल्याला दाखवायचा, कोणता नैवेद्य दाखवायचा तर माता लक्ष्मीला कोणते असे पदार्थ खूप आवडतात की त्या नैवेद्याचा आपण समावेश करू शकतो. तर माता लक्ष्मीला खीर ही खूप आवडते बघा, खीरीचा नैवेद्य हा माता लक्ष्मीला खूप आवडतो. तर कोणती खीर आवडते तर खीर म्हणजे काय तर शेवाळ्याची खीर सुद्धा आवडते, विशेषतः तांदळाची खीर तिला खूप आवडते. माता लक्ष्मीला तांदळाची खीर सुद्धा खूप आवडते. तांदळाची खीर तुम्ही बनवू शकता, रव्याची सुद्धा खीर बनवू शकता आणि शेवाळ्याची खीर सुद्धा बनवू शकता. या तिन्ही खिरीपैकी एक खीर तुम्ही नैवेद्यामध्ये नक्कीच अर्पण करा. त्यानंतर माता लक्ष्मीला मकाणे सुद्धा खूप आवडतात. तुमचा जो पण नैवेद्य असेल त्या नैवेद्यामध्ये तुम्ही मकाण्यांचा सुद्धा नक्कीच समावेश करा किंवा काहींना जर मकाण्याची खीर जर बनवता येत असेल किंवा मकाण्याची खीर सुद्धा बनवून तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर जे आपल्या घरामध्ये ड्रायफ्रूट असतात बघा, काजू, बदाम किंवा तुमच्याकडे जे पण असेल खारीक, खोबरं, काजू हे जे पदार्थ असतात ह्याचा सुद्धा तुम्ही माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवू शकता. आपण आपल्या घरामध्ये जी चपाती, भाजी, वरण, भात हे जे बनवलेलं असतं नैवेद्यासाठी पदार्थ, त्या पदार्थामध्ये आपल्याला एका वाटीमध्ये छोटीशी खीर घ्यायची. तुम्ही कोणतीही यापैकी एक खीर बनवा किंवा तुम्ही मकाणे थोडंसं घ्या, त्या मकाण्याचा नैवेद्य घ्या आणि पूर्ण ताट भरून आपल्याला त्या दिवशी आहेत ते खूप खर्चाचे पण नाहीत, आपण साध्या पदार्थामध्ये सुद्धा बनवू शकतो.
पदार्थ नैवेद्य
यासाठी त्यातील प्रत्येक पदार्थ हा प्रत्येक गुरुवारी अर्पण करण्याचा नक्कीच प्रयत्न करा.
तर ह्या प्रकारे तुम्हाला मी सेवा सांगितली. तर सेवा खूप महत्त्वाची आहे, सेवा आपल्याला चुकवायच्या नाहीत. आपल्या घरामध्ये तुम्हाला दिवसभरामध्ये पूजा मांडणी केल्यानंतर तुम्हाला कधी वेळ मिळेल ना तेव्हा तुम्ही सेवा करू शकता, पण ह्या सेवा चुकवू नका. यामध्ये विष्णू सहस्रनामाचं पठण करणं खूप महत्त्वाचं आहे आणि आपण जेवढे माता लक्ष्मीची सेवा उपासना या दिवशी करणार तेवढी जास्त प्रकारे आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा उपासना घरामध्ये करायची आहे. यासाठी सेवा करायची आणि माता लक्ष्मीला जो नैवेद्य आवडतो तो नैवेद्यापैकी एक पदार्थ आपल्या नैवेद्यामध्ये अर्पण करायचा. आणि दर गुरुवारी आपण पूजा मांडणी करायची, उपवास करायचा, फळ आहार घेण्याचा जेवढा शक्य होईल तेवढा प्रयत्न करा. तिखट, खारट, आंबट ह्या उपवासाला खाऊ नका, ह्या उपवासाला चालत नाही. आणि जेवढं तुम्हाला गोड पदार्थ खाऊन उपवास करता येईल तेवढा उपवास करा. चारही गुरुवार तुम्ही व्यवस्थित उपवास वगैरे करून घ्या, पूजा मांडणी करून अशा पद्धतीचा नैवेद्य अर्पण करा, सेवा करा. कहाणी पठण केलेच पाहिजे, कारण आपण जेव्हा उपवास करतो, माता लक्ष्मीचा उपवास करतो, त्यावेळेला आपण जेव्हा ती कहाणी पठण करतो, ती कहाणी जेव्हा ऐकतो तेव्हाच आपल्याला त्या उपवासाचं फळ मिळत असतं. ह्यासाठी सांगते की जी पण महिला हा उपवास करते किंवा काही व्यक्ती बाहेर असतात की ज्यांना कहाणी पठण करणं ऐकणं शक्य होत नाही, त्यांनी यूट्यूबला यूट्यूबवर लावूनसुद्धा ही कहाणी ऐकू शकता, पण तुम्हाला कहाणी ऐकणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी चारही गुरुवारी आपण माता लक्ष्मीची सेवा कशी करायची, माता लक्ष्मीला कोणता नैवेद्य प्रिय आहे, कोणता नैवेद्य आपण अर्पण करायचा याविषयी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.